नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपणा सर्वांना माहीतच आहे की दिवसाची सुरुवात असेल तर ही दुधापासून होते आणि दूध हा असा एक पदार्थ आहे की त्यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ सहजरित्या करू शकतो, पण ती आपण सहजासहजी ओळखू शकत नाही. तसंच मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की दुधातील भेसळ ओळखण्यासाठी आपल्या ह्युमन बिईंगच्या सेन्स ऑर्गनचा वापर करून सुद्धा आपण याची भेसळ ओळखू शकतो. पण दुधामध्ये जर साखर असेल, युरिया असेल, स्टार्च असेल, जे विरघळणारे आणि अगदी तशाच्या तसे दिसणारे, कलर न चेंज होणारे असेही काही पदार्थ दुधामध्ये मिक्स केले जातात आणि त्याचं फॅट पर्सेंटेज हे वाढवलं जातं. त्यातीलच एक आज आपण दुधातील साखरेची भेसळ ही कशी ओळखायची हे पाहणार आहोत. अगदी सोपी आहे आणि घरच्या घरी सुद्धा तुम्ही करू शकता. यासाठी आपल्याला लागणार आहे टेस्ट ट्यूब, त्यानंतर आपल्याला लागणार आहे दूध, नंतर कॉन्सन्ट्रेटेड HCl लागणार आहे आणि आपल्याला ही मार्केटमध्ये रिसॉर्सिनॉल पावडर भेटते. तर सुरुवातीला आपण ही टेस्ट ट्यूब घेतलेली आहे. टेस्ट ट्यूब ही स्वच्छ असावी. त्यानंतर ह्या पिपेटच्या साह्याने मी 10 ml एवढं आपल्याला दूध घ्यायला लागणार आहे. टेस्ट ट्यूबमध्ये पिपेटच्या साह्याने 10 ml एवढं दूध घेतलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. आणि याच्यानंतर याच टेस्ट ट्यूबमध्ये आपल्याला 1 ml एवढं कॉन्सन्ट्रेटेड HCl घ्यायचं आहे. की या टेस्ट ट्यूबमध्ये मी 10 ml एवढं दूध घेतलेलं आहे, त्याचबरोबर 1 ml एवढं कॉन्सन्ट्रेटेड HCl घेतलेलं आहे. आणि यानंतर आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे या मिक्सचरमध्ये की 0.1 ग्रॅम एवढी रिसॉर्सिनॉल पावडर मिक्स करायची आहे. आपल्याला हे जे काही मिश्रण आहे तर हे मिश्रण चांगल्या पद्धतीने काय करायचे, मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण मिक्स केल्यानंतर आपल्याला ही जी काही आपली टेस्ट ट्यूब आहे ही हॉट वॉटर बाथमध्ये 5 मिनिटासाठी ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही काढून घेतल्यानंतर कलरचं ऑब्झर्वेशन करायचं आहे. तर इथे आपण हे हॉट वॉटर बाथमध्ये 5 मिनिटासाठी जी काही टेस्ट ट्यूब आहे ठेवणार आहोत. तर हे अशा पद्धतीचा रेड कलर तुम्हाला दिसतो. जर ज्यावेळेस तुमच्या दुधाला रेड कलर येईल तर त्यावेळेस असं समजायचं की यामध्ये तुमची साखरेची भेसळ आहे.